साताऱ्यातील बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका गावात राहत्या घरी अल्पवयीन मुलीची हत्या, अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. सातारा तालुक्यात एका गावामध्ये तेरा वर्षीय शाळकरी मुलीची डोक्यामध्ये लोखंडी वस्तूने घाव घालून राहत्या घरामध्येच हत्या करण्यात आलेली आहे. यानंतर बोरगाव पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन काही तासातच गावातील एक संशयित युवकाला ताब्यात घेतलेला आहे. संबंधित मुलीच्या अंगावर केलेली दुखापत ही संशयास्पद असून हा सर्व प्रकार अतिप्रसंगाचा असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे संशयित आरोपीची पोलीस चौकशी करीत आहेत. संबंधित युवतीचा मृतदेह रुग्णालयातून ग्रामस्थांनी घेऊन जाण्यास नकार दिल्यामुळे काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेची नोंद बोरगाव पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.